हाय गाईज, आता वाजले साडेबारा दुपारचे. आज आहे आज आहे बुधवार. आता झालंय माझं सगळं आवरून, आता मी चालली अन्वयला घ्यायला. ओके, तर आता माझा राहिलाय स्वयंपाक. आज मी वेळ गेला स्वयंपाक करायला थोडा एवढा. तर स्वयंपाक करताना आपण बघूच. ओके
डी डी कुठे आहे डी? हम्म. हा डी, हे बघ डी लाव इथं, डी लाव इथं, उलटा उलटा त्यावेळेला लाव. हा डी. हा
बाबा,
आता ई कुठे आहे?
हेलिकॉप्टर
मम्मा मोठा ऐकत.
हो मोठा आलाय. हो ते बघ, ते कर ना.
डी कुठे आहे? इथे लाव.
हे बघा किती वाजलेत, दोन, सव्वा दोन. वेळ काय असते जेवायची? काय हो, वेळ काय असते जेवायची?
हम्म?
वेळ जेवायची वेळ काय असते?
काय? जेव्हा टाइम भेटेल तेव्हा जेवायचं असतं.
<laughs> बारा वाजता वेळ असते जेवायची. हे बघा आला माझे. ए मोबाईल नको देऊ माझा.
मम्मा माझी फोन,
अच्छा तुझी आहे, धर मोबाईल, हे घे तू. बघा, आणि मी चहा पितोय.
मम्मा फोन
चहा काय,
मम्मा फोन घेऊन
आपण जाऊ ना आजीकडे? चल मग आजीकडे. येतो का तू? येतो आजीकडे?
घेऊन
चहा पिऊन? नको, आम्ही आता चालली आजीकडे. चलतो का? खाली जाऊन पिऊ आजीकडे चहा.
सॉरी
सॉरी का बरं? सॉरी का?
सॉरी
सॉरी. बघा मी आज काय केलंय जेवायला. भोपळ्याची भाजी, पोळी, भास एवढंच केलंय आणि साधं वरण भात. खा पटकन, सांगा मला कशी झाली भाजी? खारट झाली? कशी झाली?
चांगले.
सुंदर आहे. ओके खा मग. चला आम्ही जातो आजीकडे जेवायला परत. डे फोर नाही, डे फाईव्ह, परत आजीकडे जेवायला. चलो तुम्ही पण जेवायला चला. दादांचं जेवण झालंय,
हम्म. ए बघ, हा फोटो काढून खायला.
घरात सगळ्यांचं जेवण झालंय आणि मी चालले आईकडे जेवायला. माझं असंच असतं काहीच, मी माझ्या हातचं, मला कंटाळा येतो तर नशीब चांगलं आहे माझं, म्हणून ठीक मला आईकडे जायला मिळतं सारखं जेवायला. कंटाळा येलो, कंटाळा आला की आईकडे जेवायला. हो नको नको, माहिती आहे.
चहा चहा म्हणजे आमचं बोर्नव्हिटाचं दूध असतं, तो त्याला चहा म्हणतो. आतमध्ये गेला तूट नाही झालं, मी देते करून, थांब. गाईज, माझ्याकडे कोण आलाय?
आलो.
काकू हाय.
हाय.
अजून कोण आहे इथे?
कोण आहे? अनिता गेली घरी.
का बरं
मध्ये नाही काय नाही नाही येड.
नाही नाही म्हणतो बघ.
हा ना,
काही वाटतं का रे शाळेला जायला नाही वाटत?
नाही का आजोबांबरोबर त्यांनी चाललं ना, काल एकटाच होता नाही का, काल का परवा.
हो ना. हा, तर आज दिवस आहे म्हणजे ब्लॉग चालू केल्यापासून पाचवा पाचव्या दिवशी सुद्धा मी आईकडे जेवायला आहे. आज दुपारी जेवायला आम्ही मी रोजच आईकडे जेवायला असते, त्याच्यामुळे तुम्हाला नवल वाटायची गरज नाहीये. हो की नाही आई? काय जेवली?
मसाले भात, शिरा, पराठे, लोणचं, चटणी, कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर.
हम्म. अरे वाव वाव वाव, नाईस.
मस्त.
मी आले उशिरा, माझ्या घरातल्यांचं काम जेवण आवरून. आता मी जेवेल थोड्या वेळाने.
वेळ का
तू भात खाल्ला ना, तुला म्हणूनच विचारलं ना मी.
जाऊ दे.
आई मी भात खाऊ का? तुम्हाला खा तू खाल्ला.
आता तुझा वाया जाईल, परत मी नाही म्हणू काय, मलाच खावं लागायचं नंतर.
हम्म. आणि मग चावू नको.
ते तुटून जाईल ना, फाटून जाईल ते.
हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स. अशा अन्वयला ना असं रागवलेलं आहे अन्वय बरं का. हे ना इथे बघा, हे हे लागलंय, त्याच्याच चुकीमुळे त्याला लागलेलं आहे. हे त्याच्याच चुकीमुळे लागलंय आणि माझ्यावर रागवलाय बरं का. हा मलाच म्हणतोय हाट हाट वेडा पोरगा. तर आता आम्ही आलोय आजीकडून जेवून. मी तर नाही जेवले, मी आता संध्याकाळी जेवेल. सकाळी नाश्ता केल्यामुळे मी ना भूकच नाही लागली मला.
मम्मा. मम्मा.
ओ बाबी, काय झालं? लागलं ग बाई. आता अन्मय माझं झोपणार आहे बरं का, गागा करणार आहे बरं का.
नाही.
मग उद्या स्कूलला जायचंय परत. नाही जायचं आमच्या अन्मयला स्कूलला जायचंच नाही असतं बरं का कधीच. सगळेच म्हणतील वेडा आहे अन्मय असे म्हणतील सगळे. तर आता आम्ही बसलोय टाइमपास करत. आमचे बाबा गेले ना आम्हाला सोडून कामाला. याला जायचं होतं आमच्या बाबांबरोबर, पण बाबांनी काही नेलं नाही भूर, है ना अन्मय?
हो.
नाही नेलो ना बाबांशी कट्टी ना आता.
नाही. हो.
मग त्यांना म्हणा मग मी तुझ्याशी कट्टी, मला उद्या न मला परत आल्यावर भूर न्या बरं का म्हणा. काय बोलायचं? भूर न्या.
पुन्हा.
बरं, तर अन्मय आम्हाला काय म्हणून दाखवणार आहे आता? ए बी सी डी म्हणून दाखवणार आहे बरं का. म्हणा Anmay, A B C D
A B C
डी इथे बघ, इथे इथे बघायचं. D A B C D E F G H
E F I H I
I I I J हट.
आठ.
बघ आता सगळे तुला म्हणणार याला येतच नाही काहीच. तर आता आमची ता येणार आहे आता.
माझी दा
साडेतीन वाजले. अन्मयची ता कोणाची येणार आहे अन्मय?
माझी
सांग मग त्यांना,
माझी दा
त्यांना सांग माझी ता येणार आहे.
चांगले.
हम्म. आता मी आता झोपणार आहे म्हणा थोड्या वेळ.
नाही
नाही झोपणार? नको झोपू, जाऊ दे, है ना, जाऊ दे. आपण खेळू मस्तपैकी. आपल्याला ना काय करायचंय अन्मय?
नाही
अभ्यास करायचा आहे, अभ्यास, ड्रॉइंग करायचे, ड्रॉइंग, कलर
बुकान कान गावी कान
कलर काढू ना. हो काढू. तर आता मी थोड्या वेळ आसमी यायची वाट बघते, मग तिला खाऊ घालते. आज काही झोप येत नाहीये, त्याच्यामुळे आज मस्त वाटतंय, जरा फ्रेश फ्रेश वाटतंय. ठीक आहे. आता लाईट गेले होते, लाईट आलेत, टी व्ही लावते आता मी मस्तपैकी. आता हो अन्मय आता आमचा कलर करतोय, होमवर्क करतोय स्कूलचा. काल त्याला थोडं बरं नव्हतं, त्याच्यामुळे तो झोपला लवकर, त्यांनी काय अभ्यास केला नाही, तर आज करतोय.
उचल. काय तू करे?
तू करायचा अन्मय, तू करा.
नाही अशी नाही नाही मी कर
हो दे कलर, हा कर.
हे बघ, असं पकडायचं आणि करायचं.
तास शिकवतीये बघ. हा
अशी बघ.
आउटलाईन करून देऊ का?
हो. ॲपल माझी
यम्मी यम्मी ना.
हो मी मग माझी मग हो मी खाऊ
हम्म तुला सांगितलंय टीचरनी करायला अन्मय, तू करायचं.
नाही काय अशी
हम्म.
कर ना, कर ना, कर, असं असं कर, कर ना.
अशी गेली अशी गेला अशी गेला
मस्तीच जास्त आहे बघा अन्मयची. आमचा अन्मय अभ्यासच करत नाही. आता ती
काय ऍक्टिव्हिटी अभ्यास, ऍक्टिव्हिटी अभ्यास काय?
अशी नाही अशी नाही
हा कर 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 कर, मस्त करतोय, कर, बरोबर करतोय, कर.
कर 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 ना, कर ना. आणि मी बरोबर करतोय.
नाही
तू असं पकड, हे बघ, पेन्सिल कसं पकडतो तू?
अशी अशी बघतो
असं पकडायचं.
मग असंच पकड, कर.
हा
नाही करत
शाबास.
नाही अशी करणार.
कर.
नाही जा.
माझं नाहीये रे अन्मय. हे बघ, तुझं नाव लिहिलंय इकडे, अन्मय आवडे.
मम्मा.
मम्माचं नाही लिहिलं, फक्त अन्मयचं लिहिलंय. ते टीचरनी अन्मयला दिलंय करायला.
करा.
हो.
इकडे अस्मी आणि मम्मा थोडी ना लिहिले, आम्हाला देतोय.
<laughs>
मम्मा नाही केलं.
करती म्हणून.
मम्मा नाही आली मी.
कर कर कर. आपण सांगू टीचरला. बघ, हा व्हिडिओ दाखवणार आहे बरं का मी टीचरला. अन्मयनी अन्मयनी कसं केलं.
मोगे.
कर, पूर्ण कर, कर पूर्ण. भरव असं, पूर्ण कर असं.
हे बघ, हे बघ, हे बघ, असं करायचं.
इथून पण कर, इथून कर, इथे येऊन
असं करत नाही.
कर, कर, कर. हा,
माझी बुकू.
बरोबर. असं पकडायचं पेपर, म्हणजे हलत नाही.
बाहेर नको जाऊ दे.
चला, तर इथे चालू आहे अन्मयचा अभ्यास आणि मी करत होते इथे रील बनवण्यासाठी घेतली होती, पण मुलं काय मला रील करू देत नाहीये, कारण यांची सारखी बडबड चालू आहे, ते सारखी गाण्यामध्ये येते.
मी नाही करत.
हे बघा,
कर ना. हे बघ, असं असंच तर करायचं असं.
नाही, मी नाही करत आहे मम्मा.
सगळे म्हणणार अन्मय हुशार नाहीये, अन्मय करतच नाही.
अन्मय पॉंग, अन्मय पॉंग,
हा.
I
Amay Pong Pong, Amay Pong.
I don't know. I don't know घेतो.
कर ना, असं असं करायचं.
ते जनावर आहे, अंगावर आहे.
नको ना. ए बाई, ए बाई,
अगं, काठीने आवाज केला की निघून जाईल तो.
निघून नाही जाणार, तिथेच बसेल तू, येणार नाही बाहेर.
तो आत येत होता पण आता माझ्याकडे.
<laughs> सवय झाली तुला तर आता.
किती मोठा आहे? लहान आहे का?
चांगला मोठा आहे ना.
आणि मग इकडे ये तू, मागे सरक.
आता कसं काय करायचं?
फोन करा सरपंच मित्राला.
हा, ते आले का धरतात बरोबर. तो असा ना उलटा अडकलेला आहे तो, तिथे लगेच पकडला जाईल.
आणि मग इकडे इकडे. जेवण झालेलं आहे, यांचं जेवण चालू आहे.
आता आता दादा गोळ्या घेत आहे.
दादांचं जेवण झालंय, आता दादा गोळ्या घेतायत आणि अन्मय गोळ्या देणार आहे दादा आबांना, आहे ना अन्मय? अन्मय खाऊ घालणार आहे आबांना गोळ्या,
ठीक आहे,
गोळ्या खाऊ घालणार आहे.
ठीक आहे.
बघा आमचा रोजचा कार्यक्रम, गोळ्या घ्यायचा. आता किती वाजले आपले?
तू पडते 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 एक दे, एक दे, एक दे.
साडे दहा, पावणे अकरा वाजले आता. आता रात रात्रीचे. बघा, आसमी तुम्हाला दाखवतीये तिचा colour box, जो हा कलर किट जो तिच्या तिच्या भावाने दिलाय तिला गिफ्ट बर्थडेला.
colour kit, colour kit आहे, बॉक्स नाहीये.
चल दाखव आसमी, कसा आहे तुझा बॉक्स, कलर किट.
थांब. अरे यार, हे सारखं निघत असतो.
ए, त्याला नीट पॅक करून घ्या ना.
चिटकवावं लागेल ते खाली.
या.
हम्म, हे बघा किती सुंदर आहे. वाव.
इकडे तुम्हाला बघायला स्केल मिळेल.
हम्म.
मस्त हाय क्वालिटीचे.
ओके, आणि अजून?
पेन्सिल आहे. हे ब्रश कसं आहे काही समजत नाही. ब्रश काय कशाचं बनवलंय?
<laughs> ब्रेन नायलॉनचा आहे, ब्रश नायलॉनचा आहे, तो काय धड नाहीये, <laughs>
छी.
खराब आहे तो. ही आहे पेन्सिल आहे, अशा मस्त पेन्सिल आहे मोठ्या मोठ्या. डार्क आहे का गं चालवायला? चांगल्या आहेत का पेन्सिली?
हा, मला आवडलं.
दोन दोन
हम्म. त्याच्यामध्ये स्केच पेन पण आहेत. किती स्केच पेन आहे का अस्मी?
त्याच्यामध्ये total.
One two three four five six
दो जी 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 जी
त्यांना सांगायचं कसं? सो गाईज, आता सगळ्यांचे जेवण झाले, सगळं झालेलं आहे. आता मी काही तुम्हाला दाखवत नाही काय करणार आहे मी ते. अं, आता थोडंसं खाईल, भूक लागली तर, नाही तर नाही. आणि झोपायला जाईल. उद्या आहे शास्मीची शाळा. ओके, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Like, share and subscribe, comment करायला विसरू नका. बाय.